भांड्याची कॅपॅसिटी जर बघितलं तर चाळीस पक्ष्यांना एक एक खाद्याचं भांडं प्रत्येक poultry फार्ममध्ये आवश्यक आहे. स्टेप आहे तीन बॅच ज्यावेळेस तुमची असते त्यावेळेस तुम्हाला तीन स्टेपमध्ये हे भांडं वापरायचं असतं. पण एम टी फिडर आहे, एम टी फिडरचं पहिल्यांदा वजन बघूया. त्यावेळेस ते फीड जे आहे ते नऊ किलोपर्यंत जाणार आहे. हे जे फीडर आहे हे आपण एम टी फिडर आहे, एम टी फिडरचं पहिल्यांदा वजन बघूया. हे जे फीडर आपण मगाशी फिट केलंय त्याचं जर टोटल वजन बघायचं ठरलं तर साधारणतः हे बघा एक किलो पन्नास ग्रॅम आहे. जे आपलं खाद्याचं भांडं आहे ते एक किलो पन्नास ग्रॅम असतं. याच्यात खाद्य माहतं सात किलो. ज्यावेळेस तुम्ही इथपर्यंत खाद्य भरतात त्यापर्यंत सात सात किलो फीड माहत असतं. जोपर्यंत जेव्हा तुम्ही असं फीड भरणार आहात तर त्यावेळेस ते फीड जे आहे ते नऊ किलोपर्यंत जाणार आहे. तुम्हाला मोजून दाखवतोय. हे पूर्ण भांडं भरलेलं आहे खाद्याने. हे आलेलं आहे नऊ किलो पन्नास ग्रॅम. नऊ किलो पन्नास ग्रॅममधून जर आपण एक किलो पन्नास ग्रॅम एम टी भांड्याचं वजन जर मायनस केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला आठ किलो बरोबर या ठिकाणी हे खाद्य या भांड्यामध्ये पुरलेलं आहे किंवा त्याच्यात बसलेलं आहे. जर आपण विचार केला ह्या कोणपर्यंत जर खाद्य टाकायचं आहे तर ते या ठिकाणी आपण भरून ठेवलंय, याच्यात किती खाद्य बसलंय आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा कोणपर्यंत खाद्य भरलंय, याच्यात बसलेलं आहे आठ किलो पन्नास ग्रॅम. आठ किलो पन्नास ग्रॅम मधून जर पन्नास ग्रॅम एक किलो पन्नास ग्रॅम खाद्याच्या भांड्याचं वजन मायनस केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला सात किलो हे सात किलो खाद्य पूर्णपणे त्या भांड्यामध्ये बसतं. आता या ठिकाणी ह्या भांड्याची कॅपॅसिटी किती आहे? या भांड्याची कॅपॅसिटी जर बघितलं तर चाळीस पक्ष्यांना एक एक खाद्याचं भांडं प्रत्येक poultry फार्ममध्ये आवश्यक आहे. म्हणजे चाळीस पक्षी त्या ठिकाणी त्याच्यात खाद्य खाऊ शकतात. ह्या ज्या भांड्याला आहे तीन स्टेप आहे. तीन बॅच ज्यावेळेस तुमची असते त्यावेळेस तुम्हाला तीन स्टेपमध्ये हे भांडं वापरायचं असतं. जसं की स्टार्टर स्टेजला एक नंबरची खटकी, स्टार्टर स्टेजला दोन नंबरची खटकी आणि फिनिशर जे चालू होतो त्यावेळेस त्याला तीन नंबरची खटकी ही वापरायची असते. वापरत असताना त्याचा वे हा या पद्धतीने पाहिजे. हे बरोबर भांडं आहे, जास्त भरलेलं नाहीये, ग्रील उलटी केलेली आहे आणि या पद्धतीने हे भांडं दोरीला टांगलेलं असतं. बऱ्याच poultry फार्ममध्ये मी बघतो की अशा पद्धतीने भांडं भरलेलं असतं. हे परिपूर्ण चुकीचं आहे. ही ग्रिल पण त्या ठिकाणी उलटी केलेली आहे. तर हे खाद्य जे काही आहे भरण्याचा जो प्रकार आहे हा अत्यंत चुकीचा आहे. स्टॉप.